स्थानिक गुन्हे शाखेकडून पाथर्डी येथील गांजा विक्रेत्यांवर छापा. आरोपीकडून सत्तावीस हजार एकशे साठ रुपये किमतीचा एक किलो तीनशे अठ्ठावन्न ग्रॅम वजनाचा गांजा जप्त. पाथर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अवैध धंद्यांविषयी गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने लक्ष्मण फरतुरे हा आपल्या घरामध्ये अंमली पदार्थ गांजा विक्री करत आहे अशी माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलीस पथकासह आणि आवश्यक साधन सामग्री घेऊन घटनास्थळी पोहोचले असता आरोपी सोमनाथ लक्ष्मण खरतुरे, वय वर्ष अठ्ठेचाळीस, यास ताब्यात घेण्यात आलंय. पथकाने पंचांसमक्ष घराची झडती घेतली असून घरातून सत्तावीस हजार एकशे साठ रुपये किमतीचा एक किलो तीनशे अठ्ठावन्न ग्रॅम वजनाचा गांजा जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सुरू आहे.